17 दशलक्ष चौरस किलोमीटरपेक्षा जास्त क्षेत्रफळावर वसलेल्या रशियावर आक्रमण करणे केवळ कठीण नाही, तर जवळजवळ अशक्य आहे. अशक्य कारण नेपोलियन आणि हिटलरसारख्या महान आणि यशस्वी नेत्यांनीही रशियावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता, पण त्या दोघांनाही या आक्रमणात यश मिळाले नाही. याची अनेक कारणे आहेत. 1. प्रचंड क्षेत्रफळ. रशियाचा भूभाग इतका मोठा आहे की त्यात अनेक देश सामावून जातील. इतक्या मोठ्या भागावर आक्रमण करण्यातच खूप वेळ लागतो. त्यामुळे तुम्ही रशियाचा एक भाग जिंकू शकता, पण संपूर्ण नाही. 2. हवामान म्हणजेच वेधर. रशियाचे हवामान खूप थंड असते. येथे इतकी थंडी पडते की पाणी काय, लोकांच्या पापण्याही गोठून जातात आणि इतक्या थंडीत सैनिकांना लढणे खूप कठीण होते. 3. लष्करी सामर्थ्य आणि धोरणे. रशिया जगातील कोणत्याही देशापेक्षा अधिक शक्तिशाली आणि बलवान आहे. प्रगत शस्त्रे आणि महत्त्वपूर्ण प्रशिक्षित सैन्यदलासोबतच ते स्वतःच्या धोरणांवर चालतो. म्हणजेच गरज पडल्यास रशिया युद्धात अणुशक्तीचा म्हणजेच न्यूक्लिअर पॉवरचा वापरही करू शकतो. नेपोलियन आणि हिटलर या दोघांनीही रशियन सैन्याला कमी लेखले होते आणि दोघांनीही रशियाच्या थंडीसमोर गुडघे टेकले होते.